संपूर्ण भारत देशात श्री रामलला यांच्या प्राणप्रतिष्ठा उत्सव भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरी करण्यात आली. या दरम्यान 26 जानेवारीला मकर संक्रांत उत्सव निमित्त एकनाथपुरम येथील श्री पॅलेसमध्ये हळदी कुंकुवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान येथे रामायणाच्या संकल्पनेवर रामाच्या जन्मापासून ते सीता स्वयंवर, वनवास, सीतेचे अपहरण, अशोक वाटिका, शबरी मिलन, रामसेतूचे बांधकाम, अयोध्याचे पुनरागमन आणि रामाच्या राज्याभिषेकापर्यंत त्यांनी अलौकिक झलक रचून सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. मकर संक्रांतीचा सण येताच महिलांमध्ये हळद कुंकूचा उत्साह दिसून येतो. यावर्षी संपूर्ण भारत श्री रामलला यांची प्राणप्रतिष्ठा भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरी करत असताना एकनाथपुरम येथील श्री पॅलेसमध्ये हा सुवर्ण महोत्सव विशेष उत्सवात व श्रद्धेने सादर करण्यात आला. संस्कृती आणि परंपरा यांचा अप्रतिम संगम हळदी कुंकुमाच्या सामाजिक कार्यक्रमात दिसून येतो. 26 जानेवारी रोजी श्री पॅलेस येथे रामायणच्या संकल्पनेवर आधारित झलक सादर करून हळदी कुंकुवाला सामाजिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परिणाम देण्यात आले. रामाच्या जन्मापासून ते सीता स्वयंवर, वनवास, सीतेचे अपहरण, अशोक वाटिका, शबरी मिलन, रामसेतूचे बांधकाम, रावणाचा वध, अयोध्याचे पुनरागमन आणि रामाचा राज्याभिषेकपर्यंत त्यांनी अलौकिक झलक रचून सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. श्री पॅलेसचा प्रत्येक कोपरा रांगोळी, दिव्यांच्या माळा आणि फुलांनी सजलेल्या शहराची आठवण करून देत होता. अशा रीतीने ही हळद कुमकुम भक्तिमय व राममय वातावरणात संपन्न झाली. लीना मिसाळ, शिवानी मुंधडा, दीप्ती पाठक यांनी या कार्यक्रमासाठी खास टॅबलेक्स तयार केले. तसेच या कार्यक्रमात लता मुंधडा, नीमा पाठक, कल्पना चर्जन, शिल्पा लोया, शीतल राजपूत, साधना नानोटे, जागृती त्रिवेदी, हिर लोटिया, वर्षा चांडक, स्नेहा राठी, लक्ष्मी पोद्दार, डॉक्टर श्वेता घोले, डॉक्टर माधुरी अग्रवाल यांच्यासह अनेकांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले.